सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरातील माळशेज घाटातील एकतंगडी धबधबा खळखळून वाहू लागलाय. या परिसरात सध्या हिरवागार निसर्ग बहरलाय. दाट धुकं दाटून येतंय. पावसाच्या जोरदार सरी कोसळताय. हा नजारा पर्यटकांना आकर्षित करतोय. माळशेज घाटातून या मनमोहक दृश्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी.
सह्याद्रीच्या पर्वतरांगात कोसळणारा पाऊस धोधो बरसू लागलेला आहे आणि यातच पर्यटकांनी माळशेजच्या या धबधब्यांकडे खरं तर आता आपली मोर्चा वळवलेला आहे. यातूनच खरं तर पर्यटक मोठ्या संख्येने आपल्या कुटुंबासमेत, मित्रपरिवारांसमेत या ठिकाणी येत आहेत आणि या परिसरात येऊन या पाण्याखाली भिजताना ओलेचिंब होत आहेत. आपल्यासोबत काही पर्यटक आहेत. कुठून आलात आणि काय वाटतंय?
आम्ही ठाण्यावरून आलो होतो, तिथे फिरायला आलो आम्ही ठाण्यावरून.
ठाण्यावरून आलेला आणि ठाण्यावरनं फिरायला आल्यानंतर या ठिकाणी कसा धबधब्याचा आनंद कसा आहे?
ठाण्यावरून. हो, आनंद चांगलं वाटतं इथे. हे सिनरी चांगली आहे, त्यासाठी आम्ही थांबलो. आता न्हायला, आंघोळ करायला आलो बस, आणि काय नाही.
या ठिकाणी पर्यटक मनमुराद आनंद लुटण्यासाठी धबधब्यांच्या दिशेनं या ठिकाणी येत आहेत आणि खरं तर पर्यटक या ठिकाणी येत असताना कोसळणाऱ्या पाण्याचा प्रवाह पाहून पाण्यामध्ये उतरावं असं जय महाराष्ट्राच्या वतीनं आपणास आव्हान करण्यात येत आहे. आणि खरं तर हा परिसर संपूर्ण जलमय झालेला आहे. या ठिकाणी निसरड्या वाटा आहेत. आपण ट्रॅकिंग करत असाल तर सावधान राहा आणि या धबधब्यांच्या परिसरामध्ये दगड धोंडे कोसळण्याची शक्यता आहे, त्यामुळे प्रशासनाच्या वतीनं काही ठिकाणी जाण्यास मज्जावही करण्यात आलेला आहे. अमोल दरेकर, जय महाराष्ट्र, माळशेज, पुणे.